निवडणुकीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेनं मिशन विधानसभा हाती घेतलाय. आदित्य ठाकरे यांचे उद्यापासून विधानसभा निहाय दौरे सुरू होणार आहेत. मावळ लोकसभेतील पराभवानंतर आदित्य ठाकरे उद्या कर्जत आणि उरण विधानसभेचा दौरा करणार आहेत. आगामी विधानसभेच्या दृष्टीनं आदित्य ठाकरे पदाधिकाऱ्यांशी संवाद देखील साधतील. दुपारी 2:30 वाजता कर्जत vidhansabha येथील शेळके हॉल इथं पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. तर सायंकाळी 5 वाजता उरण vidhansabha येथील JNPT येथील मल्टीपर्पज हॉल इथं उरण विधानसभेतील पदाधिकाऱ्यांशी आदित्य ठाकरे संवाद साधतील. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत. चेतन, लोकसभेनंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेनं vidhansabha मिशन हाती घेतलेलं आहे. आदित्य ठाकरे यांचे दौरे देखील सुरू होत आहे. त्यांचा दौरा कशा प्रकारे असणार आहे?
प्राची, मावळ लोकसभेतील पराभव हा ठाकरेंच्या जिवारी लागला होता. मावळ लोकसभा मतदारसंघ असा मतदारसंघ होता की जी जागा 100% ठाकरेंची shivsena जिंकेल असा विश्वास होता. मात्र हा पराभव झाला होता, कारण आपण पाहिलं असेल मावळ लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील यांनी सर्वात जास्त दौरे केले होते, त्यामुळे हा खरं तर पराभव त्यांच्या जिवारी लागला होता. आता पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांनी vidhansabha निहाय दौरे सुरू केले आहेत आणि त्याची सुरुवातच पुन्हा एकदा मावळ लोकसभा मतदारसंघातून केली आहे. मावळमधील उद्या कर्जत आणि उरण या दोन विधानसभेचे ते दौरे करणार आहे. या दौऱ्यांदरम्यान त्यांची इंडोर बैठक देखील असणार आहे. यामध्ये दुपारी 2:30 वाजता ते कर्जत vidhansabha येथील शेळके हॉल या हॉलमध्ये इंडोर बैठक घेतील आणि तिथे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील. त्याचबरोबर संध्याकाळी 5 वाजता JNPT उरणमधील उरण vidhansabha क्षेत्रांतर्गत येणाऱ्या JNPT येथील हॉलमध्ये देखील ते पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. आपण पाहिलं असेल तर यापूर्वी देखील आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर vidhansabha निहाय दौरे सुरू केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आता आदित्य ठाकरे देखील उद्यापासून आपल्याला vidhansabha निहाय दौरे सुरू करताना पाहायला मिळणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा कितपत उपयोग होतोय, कितपत फायदा होतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्राची,
धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.